बाकीचे लोक बोलतात त्याचं मला माहिती आहे, परंतु गडदुर्गांचे थरकई जे काही इथून बोलतात ते शाश्वत स्वरूपात असतं, कारण त्यांच्याबरोबर इतिहास हा विषय अभ्यासताना भूगोलाचाही त्यांनी अभ्यास केलेला असतो. मी त्याच जाती आहे. शहरामध्ये मला फारसं कोणी ओळखत नाही आणि मला त्याची पर्वाही नाही. आता या वयामध्ये, वयाच्या 10व्या वर्षी मी हे व्रत घेतलं. त्यावेळेला पुण्याचं तिकीट मला आजही आठवतंय, 1950 साली 3 रुपये 12 आणे होतं. आणि त्यावेळेला मी पहिला सिंहगड बघितला. तो आज या 75 मध्ये सातत्याने गडदुर्गांची भ्रमंती माझी चालू आहे. गुण सुमने मी वेचियली या भावे, ती तिने सुगंधा घ्यावे, जरी उद्धरणी वैर तिच्या हो साता, हा व्यर्थ भार विद्येचा. हे तात्याराव सावरकरांच्या पायाकडे बसून त्यावेळेला जो मी काही अभ्यास केलाय तर ती ही वचन आजही माझ्या कंठात बसलेली आहे. अपार असावे पाठांतर, संधीतची असावा विचार, आणि ते सातत्याने गडदुर्गांवर ते मांडत असतो. मी व्याख्याता नाहीये, पण नुसतं सभेमधनं टाळ्या लावण्यासाठी नाहीये, तर माझी इच्छा ही आहे तर मी हे घेतलं व्रत, आता तुमच्या ओळी तुम्ही टाकताय आणि तुम्हाला त्या पुढे न्यायचंय. माझ्या एका पुस्तकामध्ये मी चार ओळी लिहिली आहे. आम्हा नको मान मराठा काही, अरे कीर्तीची आम्हा चार मुळी नाही, सर्वस्व अर्पिले गडदुर्गांचे पाणी, गडदुर्ग रक्षणे हेच आमचे शील, असो आम्ही गडाचे पत्थर पायाशी, आम्ही पायथ्याचे दगड आहोत. मित्र हो, माझ्याबरोबर जे फिरत होते ते काळाच्या पडद्याआड काही गेले, त्यांची मुलं फिरत होती तीही काही या मुंबईमधल्या निरनिराळ्या व्याधीग्रस्त झाली, त्यांच्या आता नातवंड फिरतायत. माझं एकच दुःख आहे का जो साधारण 65-70च्या दरम्यान मी एक प्रोजेक्ट बनवला होता, इतिहास, विज्ञान आणि भूगोल, तो प्रोजेक्ट याची दोन्ही याची देही याची डोळा, मला काही कोणच देता आला नाही किंवा तो कोणी नेईल असे फारसे लोकही माझ्या संपर्कात आले. ज्या वेळेला इतिहासाची पानं बोलत नसतात, इतिहासाच्या भिंतीच्या आतमध्ये बसून लिहिलेलं असतो, त्यावेळेला भूगोल बोलायला लागतो, आणि ज्या वेळेला भूगोलही बोलत नाही त्यावेळेला शास्त्र बोलायला लागतं. पायतळीच्या दगडापासून त्या आकाशातल्या ग्रह ताऱ्यांपर्यंत या शास्त्रामध्ये सुमारे 65 विषय येतात.
अगदी दगडांचा अभ्यास, त्या आकाशातून पडलेल्या उल्केचा अभ्यास, अजूनपर्यंत मला कोणी असं भेटलं नाही. कापा मी ही बघा, मला उल्का सापडली. तुम्हाला जर बघायचं असेल पेशमान, तुम्ही माझ्या घरी आम्ही तुम्हाला दाखवेन. त्या दिव्यांजना मी ते करतो, तुम्हाला मी पाहण्याचा दृष्टिकोन देतो. मी खूप लोकांना सांगितलं, मी बऱ्याच लोकांना विचारतो का महाराष्ट्रामध्ये किती किल्ले आहेत, तुम्हाला आश्चर्य वाटेल. आज जवळजवळ 1200 किल्ल्यांचा ज्ञात इतिहास माझ्या संग्रहात आहे. मला माहित नाही माझ्याकडे ते पूर्णत्वाला जाईल का नाही. हा जो 1200 किल्ल्यांचा इतिहास आहे, काही सर्वभक्षी काळाने आणि भूभक्षी मानवाने त्याचे काही गिळंकृत केले, काही करतही असतील, परंतु जर आपण हे शोधलं नाही तर तुम्हाला हा अधिकार नाही आहे त्यांनी शोधावं. तुमच्या अजून अपेक्षा आहे का पाश्चात्यांनी इथे यावं आणि आमच्या इतिहासाचा मागोवा आम्हाला द्यावा? मग आमच्या जीवनाला काय अर्थ आहे? आम्ही कशाला जगायचं? दुसरी माणसे जगतात तसं व्यर्थ जीवन आपण का घालायचं? तुम्ही स्वतःला कमी लेखू नका. तर तुमच्यामध्ये एक जबरदस्त आत्मविश्वास आहे. आपण थोडासा विचार करा का हिंदुस्थानातल्या बाकीच्या सगळ्या प्रांतांना फक्त भूगोल आहे, भूगोल, आणि भूगोलाबरोबर इतिहास जो आहे तो तुम्हाला आहे, आणि तो इतिहास हा अत्यंत जाज्वल्य अभिमानाचा आहे. ज्या मनगटाने तलवारी केल्या होत्या तीच मनगट सीमेवर शेणघन मशीनगन पेलत आहे. आपण कधी गुजरात्यांची पलटण नाही, आपण मारवाड्यांची पलटण नाही आहे. हा क्षात्र धर्माचा वारसा इसवी सन 1682 पर्यंत 1707 पर्यंत जे उत्तरेतून हिरवं वादळ दक्षिणमध्ये आलं होतं, ते 25 वर्ष ज्या महाराष्ट्राने झेललं त्यांचे वंशज तुम्ही आहात. आणि तुम्हाला हे शोधलं पाहिजे. आपण त्याला इथेच कायदा तो विशिष्ट धर्माचा म्हणून नाही तर आक्रमक म्हणून. शिवाजी महाराजांचं साधं प्रिन्सिपल आहे, जगा आणि जगू द्या. आज मला खूप खोलवर अभ्यास आहे. महाराजांची 15 पत्र अशी आहेत का जी मशिदींना आणि दर्ग्यांना इनामं दिलेली आहेत, आणि औरंगजेबाची सुमारे 50 पत्र अशी आहेत का हिंदू धर्मियांची देवळं पाडा असे हुकूम आहे. मला वाद निर्माण करायचा नाही, परंतु आपण जर आपला धर्म नाही राखला तर मग शिवाजी महाराज की जय म्हणायलाही आम्हाला अधिकार नाही आहे. कारण कसं जगावं हे शिवाजी महाराजांनी आम्हाला शिकवलंय, कसं मरावं हे संभाजीराजांनी आम्हाला शिकवलंय, कसं लढावं हे राजाराम राजांनी आम्हाला शिकवलंय, आणि मिळालेलं स्वराज्य आपल्या पेशव्याला सांगून अखेर पार झेंडे लावायला छत्रपती शाहू राजांनी आम्हाला शिकवलंय. त्या चारी छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेला किल्ले रायगड हा तुम्हा आम्हाला तीर्थभूमी. आजवर गडावर जाऊन सगळे येतात, पाहून सगळे येतात, परंतु अभ्यासून येऊन त्याचं काहीतरी संशोधन करणं हे फारसं कोणी करत नाही, पण आम्ही पिकनिक स्पॉट बनवले. ठीक आहे, दिल्ली आग्र्याकडे जे किल्ले आहेत ते चांगल्या स्वरूपात आहेत, परंतु आमच्या इथल्या किल्ल्याला प्रत्येक दगडाला इतिहास आहे आणि तो इतिहास तुमच्या आमच्या माध्यमातून पोहोचला पाहिजे. सकाळपासून आम्ही गप्पा मारताना मी म्हटलो, जो खानदेशामध्ये कोंडाईबारी नावाचा घाट आहे आणि दक्षिणेमध्ये फोंडा घाट आहे, या दक्षिणोत्तर सह्याद्रीमध्ये 650 घाट आहेत, त्यातील तुम्हाला देतो. पण सगळं काही मला जमलं असं नाही. मला जे जे जमलं ते ते मी करतोय. मला आश्चर्य वाटेल, महाराजांनी 400 युद्ध केली, त्या युद्धांचा इतिहास मी संकलित केलाय. माझ्या पुस्तकांवर बघा, मी स्वतः संकलक म्हणतो. पण इतिहास हा एकच विषय असा आहे का तो रिराईट केला जात नाही. त्याच्याकडे तो बघण्याचा दृष्टिकोन आहे. दिव्यम ददामी ते चक्षु, तुम्हाला मी बघण्याचा दृष्टिकोन देतोय. विज्ञान बदलते, भूगोल बदलते. काय ज्या ठिकाणी उभी मैदान होती त्या ठिकाणी हिरवीगार रान होती, तिथे टॉवर उभे राहत आहेत. गणित बदलत आहे, भाषा बदलत आहे, शास्त्र बदलत आहे, फक्त इतिहास काही कोणी बदलू शकत नाही. अजूनही शिवाजी महाराजांचा जो शिवकाळाचा जो इतिहास आहे तो अथांग सागर आहे. सध्या जे माझं लिखाण चाललंय ते मालवणचा सिंधुदुर्ग, त्या किल्ल्यावर मी लिहितोय. आपण कधी विचार केलाय का? मग महाराजांनी त्या कुर्टे बेटावर जो दुर्ग बांधला त्याला सिंधुदुर्ग नाव दिलं. आणि ज्या राजांनी कधी सिंधू नदी ओलांडली नाही ते हे आमचे राजे पश्चिम सागराला सिंधू सागर म्हणतायत. त्याच्या पुढे तात्याराव सावरकरांनी ते प्रतिनिधित्व केले. महाराजांचा इतिहास फार चांगला आहे, महाराजांचा भूगोल फार चांगला आहे. सिंधुदुर्ग बांधताना महाराजांनी म्हटले 84 बंदे ऐसा जागा नाही. आम्ही अजूनही ती बदल निश्चित केलेली आहे, म्हणजे ती शोधलेली नाहीये. माझं दुःख आहे. मी खूप प्रयत्न करतो, मी खूप लोकांना हात देतो मुंबईमध्ये.
निदान 70-75 संस्थांशी तरी माझा या कारणाने संबंध आहे. महाराजांचं दुसरं शब्द जे आहे त्या 18 टोपीकरांच्या उरावर शिवलंका अजिंक्य धागा निर्माण केला. ऑल डिफरंट टाईप कॅप वापरणारे हे 18 पाश्चात्य लोक या पश्चिम किनारपट्टीवर येत आहेत, या सिंधू सागराच्या तिथे येत आहेत आणि गब्बर होऊन परत जातात. हे महाराजांना समजलं, आम्हाला समजलं नाही. रायगडची बाजारपेठ हे त्याचं प्रतीक आहे. आपण त्याचा विचार करा. आपण माझ्याशी जर संवाद साधला तर त्या बाजारपेठेबद्दल मी खूप काही सांगू शकतो. मी माझ्या पुस्तकातही लिहिलंय. माझा आग्रह नाही आहे का तुम्ही पुस्तक विकत घ्या, कारण ज्यांनी रक्ताचा सारवतो इतिहास घडवला त्याचा इतिहास सांगायला, लिहायला, बोलायला मी कधीही मानधन वगैरे काही घेतलं नाही. ती खळकोटाची जी खळगी आहे ती माझ्या समाजाने, माझ्या बांधवांनी माझी भरलेली आहे. डोक्यावर चप्पल आहे, लाल राखण्यापुरते कपडे आहेत, आणखी काय हवंय, मी काय घेऊन जाणार आहे? तर ज्यांनी माझी धर्म आणि संस्कृती रक्षण केली त्या राजांच्या ऋणातनं अंशतः जरी मी मुक्त झालो तरी माझ्या जीवनाचं सार्थक झालं. अन्यतः त्या भूमीला मी नुसता भार झालो. तुम्ही हे लक्षात घ्यायला हवं. हा कित्येक गोष्टी अशा ज्ञात आहेत का ज्यांचा शोध तुम्हाला घ्यायचा आहे. मी आता तुम्हाला सांगितलं का या ठिकाणी एक चांगला विषय लावले का अपरिचित किल्ले असं एक जी संस्था आहे राजाभिषेक समिती, त्यांना मी म्हणलो होतो अरे या वर्षीचा विषय दक्षिण इंडियातली किल्ले. महाराजांनी 100 किल्ले जिंकले, 100 त्यांना माझ्याकडे, त्यांचा इतिहास माझ्याकडे. दुर्दैवाने फक्त 3 इतिहास आहे. ज्या वेळेला तुम्ही अपरिचित असं शब्द वापरताय त्यावेळेला तुम्ही काहीतरी मागोवा घ्या, तुम्ही हे शोधा. हे कठीण काही नाही. आज जर आपण चंद्रावर पाऊल टाकतोय तर एक 350-400 वर्षापूर्वी घडलेला इतिहास शोधायला वेळ लागणार आहे का? पण का कोणी करत नाही, का असं वागतंय, त्याचं मला काहीच उत्तर मिळत नाही. माझी संस्था नाही आहे कोणी.
किंवा माझ्या पाठीशी काही प्रचंड लोक आहेत असं नाही. माझं हे भाग्य आहे का अशा आयोजक मला कधीतरी संधी देतात आणि माझी अपेक्षा नाही आहे की मला व्यासपीठ मिळावं. मी तुम्हाला सांगितलं का आजही मी गडांवर जातोय, त्या गडांवरच्या भुयारांचा मागोवा मी घ्यायला सांगतोय. गेले कित्येक दिवस मी सांगतोय, राजगडचा अभ्यास करायला मला 7 वर्ष लागली, रायगडवर 10 वर्ष होतो. त्या रायगडवर मी 10 पुस्तकं लिहिली, राजगडवर मी जवळजवळ 7 पुस्तकं लिहिली. त्या राजगडवर एक भुयार असं आहे सुवेळा माचीवर, सुवेळा माचीवर, तर बाहेरच्या बाजूने 45 फूट खोल आहे आणि शेवटी त्याला एक हॉल आहे. मला ते शक्य नाही त्या भुयारात जाणं, कारण माझा तशा प्रकारचा अभ्यास नाही. परंतु आपण हा शोध घेतला पाहिजे, ते कशासाठी निर्माण केलं होतं. आणि असे असंख्य भुयार आहेत. मला काही लोक भेटले, तुम्ही काय सांगताय, आम्ही त्याच्यात जाऊन आलो. अरे पण त्याच्यात कोणते प्राण होते, आतमध्ये कोणत्या प्राण्याची विष्ठा तुम्हाला सापडली, आतमध्ये काही तुम्हाला आणखी काही अवशेष सापडले का? कारण असूर्यम पश्चात अशी ती भूमी आहे, तुमची ती जात आहे. कारण जे जे न देखेल अधिक, जे सूर्याने पाहिलं नाही ते ते पाही क्रिया होती. हे मागे मी एक आर्टिकल लिहिलं होतं. कारण जे सूर्य सुद्धा पाहू शकला नाहीये अशा प्रकारची भूमी आम्ही गडदुर्गाच्या सरकारने घेतलेली आहे. आजही रायगडला प्रदक्षिणा घालत असताना तुम्ही जर त्या बाजूला गेला, पूर्वेकडच्या बाजूला गेला तर सूर्याचे किरणही काही ठिकाणी स्पर्श करत नाहीये, अशी ती जागा आहे. आणि त्या अज्ञाताचा वेध घेतला पाहिजे. ठीक आहे, त्याच्यासाठी काही लाखो लोक लागतील. कारण शिवाजी महाराजांचं सैनिक होतं 1,25,000. मी सगळ्याचा साक्षीदार आहे. त्यांच्याकडे धनसंपत्ती किती होती, त्यांच्याकडे किल्ले किती होते, त्यांच्या प्रत्येक दिवसाची माझ्याकडे नोंद आहे. पण खूप सूक्ष्म अभ्यास मी केलेला आहे. प्रत्येक गडाच्या बाबतीत माझ्याकडे काहीतरी ज्ञान आहे आणि ते तुमच्या उंदरी टाकावं म्हणून हे प्रयत्न करतोय. गेले जवळजवळ 25 वर्ष पन्हाळगड ते विशाळगड मी जातोय. ते युद्ध का झालं वास्तविक आपण जरा विचार करा. महाराज चैत्र शुद्ध प्रतिपदेला तिथे आले पाऊस नव्हता. त्यांच्या स्थिती जवळ येतं ही बातमी समजावं त्यांनी पाळायला पाहिजे, नाही पाळा. वैशाखात नाही पाळा. ज्येष्ठामध्ये पावसाला सुरुवात झाली, नाही पाळाले. मग आषाढमध्ये का गेले? त्याचं उत्तर आपल्याला राजापूरच्या इंग्रजांच्या डॉक्युमेंट्समध्ये मिळतं. माफ करा, माझं शिक्षणच नाही, मी आहे करू शकतो, पण माझे वडील अकाली गेले आणि मी SSC पण होऊ शकतो नाही. ठीक आहे, त्या राजापूरच्या इंग्रजांना स्वदेशच्या इंग्रजांनी सांगितलं का आता इथे ऍडव्हान्स गन झाले, त्याचे 2 स्पेसिमन आम्ही तुम्हाला पाठवतोय. त्यातली एक तोफ जी आहे ते रुस्तुमे जमान, जो महाराजांचा मित्र आहे, रणदुल्ला खानाचा मुलगा, त्यांनी विश्वास केली आणि एक तोफ तिथे आली सिद्दी जौहरकडे आणि त्याच्यामध्ये जेमतेम 40-45 गोळे होते. ती तोफ ऍडव्हान्स करत होती. त्यावेळेला हिंदुस्थानामध्ये ज्या तोफा होत्या त्या इक्वल रेंजच्या होत्या आणि म्हणूनच सिद्दी जौहर पन्हाळ्याच्या तोफेच्या पलीकडे होता आणि त्याच्या तोफेचा मारा पन्हाळ्यावर होत नव्हता. पण त्या दिवशी एके सकाळी गोळे गडावर यायला लागले तर महाराजांना आश्चर्य वाटतं, विचारलं काय सिद्दी जौहर पुढे आलाय काय? फिरायला बातमी नाही. हा युनियन जॅक फडकवी राजापूरचा इंग्रज हे गोळे टाकतोय आणि इतके गोळे आहेत, पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे आणि त्यांनी ड्रिंक घेतला असल्यामुळे त्याचा कारगिल होऊ शकत नाहीये. परंतु महाराजांनी विचार केला का आता पावसाळा संपल्यानंतर ट्रान्सपोर्ट चालू होईल आणि सुरतेवरनं परत ऍडव्हान्स बंद येतील जसं एक पोपट आणि नंतर आपल्याला धोका आहे आणि म्हणून मग माशा. आता काही बाजी प्रभू आता घेतला. मी त्यांना विचार करा, मी माझी निवडता तुमच्या पुढे मांडत नाही. महाराजांच्या फौजांचा अभ्यास कोणी केलेला नाही. मुख्य प्रकार दोन आहेत, एक कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर राजपूत फौज आणि एक परमनंट. तानाजी येताजी जे आहेत ते पेमेंटवर आहे, त्यांना वाटत नाहीये. बाजी प्रभू हा बांधांचा सरदार आहे. त्या संस्थेने फार चांगलं कार्य केलं. तुम्हाला हाक मारली. आज दुर्दैवाने तुम्ही मूठभर लोक आहात, पण तेच मूठभर आपल्या मुलाचं लग्न बाजूला टाकून कोंढाण्याचा लगीन लावणाऱ्या तानाजीचे वंशज आहेत, ते रक्त तुमच्या अंगात आहे.
जो त्या खिंडीमध्ये उभा राहतोय आणि रायाजी वरदाला महाराजांना सांगताय घेऊन जा, पण जो अजून नेमका आहे त्याचा वंश पुढे आपल्या मालकाशी इमान राखणाऱ्या त्या बाजीप्रभूचे वंशज तुम्ही आहात. मुरारबाजी जो आहे तो महाराजांच्या तिथं येणाऱ्या आदेशाची वाट बघत नाहीये, तो किल्ला झुंजवतोय. आणि तेच व्रत तुम्ही घेतलेलं आहे. तर मूळबार लोकांनी तानाजी येसाजी बाजी सगळेच्या सगळे काही देशभक्त असतात असं नाही. तद्वत गड किल्ल्यांचा अभ्यास करण्यासाठी हाताच्या बोटावर मोडण्याइतकी फक्त ती घेतले व्रतन हे अमियंगते लब्ध प्रकाश इतिहास निसर्ग माने, जे दिव्य दाहक म्हणून असावयाचे बुद्ध्याची वाण धरिले करी हे सतीचे. ते सोडायचं नाही. मी नाही फार बोलत आहे आणि इतरही कार्यक्रम बरेच आहेत. मी जाता जाता तुम्हाला एका हिंदी कवितेच्या ओळी सांगतोय. तुम्ही माझ्या घरी कधी या, माझ्या घराचे दरवाजे मोकळे आहेत, आपण खूप काही चर्चा करूया. विशाल लोकी मर्त्य हो, विशाल लोकी मर्त्य हो, न मृत्यु से डरो कभी, अरे मरो परंतु जो मरो जो याद जो करे सभी. हुई न यो सु मृत्यु जो, हुई न यो सु मृत्यु जो, वृथा मरे वृथा जिये, मरा नहीं वही की जो जिया न आपके लिए. उसी उदार की कथा सरस्वती बखानती, उसी उदार से धरा कृतार्थ सार्थ बोलती. ही जन्मभूमी तुम्हाला जन्म देणारी आई, त्यांना धन्यता वाटेल, तुमच्या समाजाला धन्यता वाटेल. तळागाळातल्या त्या तानाजी बाजी येसाजीचे तुम्ही लोक आहात, तुम्हाला धन्यता वाटेल. अशा प्रकारचा अभ्यास जर तुम्हाला करायचा असेल तर आज कितीतरी विषय इतिहासामध्ये तुमची वाट बघताय. शालेय जीवनात तुम्ही जो इतिहास अभ्यासला तो स्कोरिंग सब्जेक्ट मार्क मिळवण्याचा. सांप्रत तुम्ही जो इतिहास बघताय, वाचताय, पाहताय तो ललित माध्यमातून आहे, तुमच्या मनोरंजनासाठी आहे. आणि जगण्याचा जो इतिहास आहे तो अजूनही गडदुर्गांवर आहे. काही नाही तर कमीत कमी आज तुमच्या समोर असलेला 75 वर्षाचा तरुण जो एव्हरग्रीन राहिलाय, जे फिजिकली फिटनेस राहिलाय, त्याचं कारण एकच आहे का 4000 फूट उंचीचा राजगड आजही मी चढून जातोय. हे जे लंग्स आहेत ते विदाउट पोल्युशन एअरने चांगले झालेले आहे आणि ती गुडघ्यामध्येही ती ताकद आहे आणि ते व्रत तुम्हाला घ्यायचं आहे. आणि म्हणून मला इथे ही जी संधी बोलायची मिळाली त्यांचा मी आभारी आहे. तुम्ही शांत चित्ताने ऐकून घेतलं, मी तुमचाही आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.